हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज कुठे आली आहे मी? तर आज आहे ना माझ्याच घराच्या बाजूलाच माझ्या जाऊबाईंचं घर आहे, तर तिथे आले. तर तिथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर सगळ्यात मोठ्या माझ्या जाऊबाई आहेत, तर त्या हळदी कुंकू लावता येत्या. तर माझ्या बाकीच्या सगळ्या काही जावा आलेल्या होत्या. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान पद्धतीने चाललेला होता. तर माझं कधी हळदी कुंकू आहे, तर एका ताईंची कमेंट होती, तर लवकरच तोही व्हिडिओ तुम्हाला येईल. तर माझ्या हळदी कुंकूही तुम्हाला लवकरच व्हिडिओ येईल, तोही नक्की बघा. तर चला, आज माझ्या जाऊबाईंच्या इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. त्यानंतर मी पुन्हा रेडी होऊन येणार माझ्या दुसऱ्या जाऊबाईंच्या घरी गेले. तिथं माझ्या पुतणीचं आहे ना, तर लहान्या पुतणीचा बोरन्हानचा कार्यक्रम होता. तर बोरन्हान का करावे, कसं करावे, तुम्हाला सगळं काही व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला.
आशीर्वाद माझे मोठे जावई ना.
आशीर्वाद दिला का?
आशीर्वाद दिला ना. या सगळ्या माझ्या मोठ्या जावा आहे, मग त्यांचा आशीर्वाद घेते मी. चांगला आशीर्वाद द्या मला.
ए, माझा पाय दुखतो बरं का.
सौभाग्यवती हो.
लवकर लवकर एक सांभाळायला दे.
तर छान मस्त असं आहे ना श्रुतीने ना डेकोरेशन केलंय. तर हे ना माझ्या मोठ्या जाऊबाईंचं घर आहे आणि माझ्या पुतणीने मस्त डेकोरेशन केलंय, छान केले श्रुती.
तर चला, आता आमचा सगळ्यांचा चहा पाणी झाला आहे. सईच्या पप्पांना नाश्ता वगैरे करून दिला आहे आणि आता मी चालली आहे तर जाऊबाईंच्या घरी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. तर चला. तर आमचे सगळ्यांचे घर आहे ना असे फक्त 5-10 मिनटाच्या अंतरावर सगळे काही आम्ही राहतो. तर हे ना माझ्या दुसऱ्या जाऊबाईंचं घर. तर तुम्हाला मी वास्तुशांतीचा व्हिडिओ शेअर केला होता, तर हेच ते. तर चला, तर बायकाही जमलेल्या होत्या आणि बाकी सगळी त्यांची तयारी पण झालेली होती. तर माझ्या दोन्ही ताईंनी ना छान अशी मस्त तयारी करून ठेवलेली होती. तर कशी वाटते तुम्हीही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, तर तुम्हाला माझी छोटी पुतणी शिवन्याही आता व्हिडिओमध्ये दिसेल. तर कशी दिसते आमची शिवज्ञा? तर मस्त छान अशी साडी घातलेली होती तिने आणि मस्त आहे ना तीळ आपले तिळगुळांचे हलवाईचे दागिने. तर खूप छान एकदम क्यूट, एकदम परीसारखी दिसत होती. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. खूप छान असा तिचा आहे ना बोरस्नानचा कार्यक्रम पार पडला. तर बोरस्नान का करावे? तर चला, व्हिडिओमध्ये तुम्हाला मी थोडीशी माहिती, मला जेवढी माहिती आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करते. तर मकर संक्रांतीपासून आहे ना बोरस्नान, हळदी कुंकवाला सुरुवात केली जाते. तर ह्या वेळेस आहे ना 16 तारखेपर्यंत म्हणजे 16 फेब्रुवारीपर्यंत आपण आहे ना हळदी कुंकू केलं जातं. आणि जेव्हा आपण आहे ना आपल्या घरी हळदी कुंकू करतो ना, तर आपल्या लहान मुलांचे बोरस्नानही केलं जातं. तर आहे ना बोरस्नान हे 5 वर्षाच्या मुलापर्यंत मुलामुलींचंही केलं जातं. तर कसं केलं जातं? तर जास्त काही नाही, एकदम साधं सोपं पद्धतीने आपण करतो. तर चला, मी पण माझ्या साईचं आहे ना मागच्या वेळेस केलेलं होतं, त्यामुळे ह्या वर्षी काही केलेलं नाही आहे. तर म्हटले ही पण माझी छोटीशी पुतणी आहे, तर तुम्हाला ही व्हिडिओ बघायचा होता, म्हटले तुमच्यासोबतही शेअर करू. तर कसा वाटतो आहे व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बोरनान हा आहे ना शिशु संस्कार बहुतांश लोकांचा परिचय आहे. तर लहान मुलांचा बोरस्नान घालण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी मुलांना बोरस्नान घातले जाते. तर तिथून आहे ना आता रथसप्तमीपर्यंत आपण कधीही करू शकतो. तर हा निसर्गाशी आणि बदलत्या ऋतुमानांशी ना जुळवून घेत शारीरिक आरोग्य वाढवणे राखण्यासाठी हा सोहळा साजरा केला जातो. तर बोरस्नान घालताना आहे ना त्या बाळाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असलेल्या आणि लहान मुलांच्या आवडणाऱ्या वस्तूंचा समावेश केला जातो. म्हणजेच त्यांना ज्या गोष्टी त्यांना म्हणजे बिस्किट, कॅडबरी, बोर सगळं आपलं जे असतं ना, तर जे लहान मुलांना आपण देत असतो तर त्यांच्या खाण्याच्या वस्तू तर सगळ्या आणि एकदम तहान्या बाळापासून ते 5 वर्षाच्या मुलापर्यंत बोर स्नान केले जाते. तर या सोहळ्यातून आहे ना बाळाची संस्कृती, परंपरेशी, निसर्गाशी ओळख व्हावी या मागचा उद्देश असतो. तर आता खूप छान छान पद्धतीने ना बोरस्नानचे डेकोरेशन केले जातं. तर तुम्ही पण आहे ना, तुम्हाला माझ्या सईचं पर बोरस्नानचं मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघायचा असेल ना तर जुन्या व्हिडिओमध्ये आहे, तर नक्की बघा. खूप छान असं आहे ना. तर सई पण मस्त बेसलेली होती आणि ह्या दिवशी ना काळ्या कलरचे ना कपडे घातले जातात, तरी परिधान केले जातात. तर मस्त मुलीसाठी फ्रॉक, लहान मुलांसाठी मस्त कुर्ता वगैरे भेटला जातो. पण आमच्याकडे ना काळे कपडे घातले जात नाही, त्यामुळे ना मी पण सईला काळा ड्रेस घेतलेला नव्हता आणि हिला पण ना छान अशी मस्त कॉफी कलरची साडी घातलेली होती, तर खूप क्यूट दिसत होती ती. तर छान असं सगळ्या लहान मुलांचा जो खाऊ असतो ना तो आणलेला होता आणि सगळं काही समोर मस्त छान असं डेकोरेशन केलेलं होतं. तर तिला सगळ्यांनी, तिच्या सगळ्या बायका आल्या होत्या, सगळ्या बायकांना बोलवलं, छोटे छोटे मुलंही होते, तर सगळ्यांनी तिचं औक्षण केलं. त्यानंतर जे आपले आपण हे सगळे खाऊ आणलेलं असतो म्हणजे चॉकलेट, बोर, कुरकुरे, कुरमुरे, सगळं काही लाह्या वगैरे असतात ना, सगळं काही मिक्स केलं जातं आणि तिच्यावरती असं आहे ना प्रत्येकजण टाकतं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तुम्हाला काय काय लागत घ्या ना, फक्त त्याच्यातूनच घ्या. चाल सई, घे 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 घे.
घ्या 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 घ्या, गोळा करा, गोळा. रडू नको ना, रडू नको ना, घे ना.
तुला चॉकलेट घे.
झालं का? झालं का?
हा.
ये पोरांचे घे.
आहे का?
चॉकलेट चॉकलेट दे शंभू, त्याला दे ना, देवा दे ना त्याला, दोन चार दे ना.
शंभू आहे,
हा, दे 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 दे, हा धर.
शंभू रडायला लागलं शंभू.
चला आता, झाला तुमचा कार्यक्रम, चला भरली का तुम्ही?
आता आम्हाला
चला चला.
तर खूप छान असं आहे ना आमच्या शिवज्ञाचा बोरनांचा कार्यक्रम पार पडला आणि आता त्या ताईंचे दोन्ही ताईंचे मस्त हळदी कुंकू होते. तर तिथेच तर सगळ्या काही बायका आम्ही जमलेल्या होतो. तर त्यांनी हळदी कुंकवाचाही कार्यक्रम करून घेतला आणि छान मस्त त्यांनी ना गुळाची भेली वाटलेली होती आणि एक ताईं दुसरे त्यांनी मस्त असं कटोरं दिलं. तर खूप छान तर मस्त गुळ पण देणं हे नाही शुभ मानलं जातं हळदी कुंकवाच्या वाणामध्ये.
गुळाचा चहा करून पिया सगळ्यांनी.
काही बिस्किट पुढे देतीये, मग चहा करून प्या.
चहा बिस्किट.
गुळाचा चहा सोबत बिस्किटचा पुडा आहे.
हा.
रुपाली, तुला बोलवलंय.
हा ना.
हा ना, लय छान केलंय.
हा ना. ते रडतोय ना.
बाय बाय प्रीती, लय छान केलं का?
तब्येत बरी नाही.
अगं बिस्किट पण चहा सोबत.
हे राधा मला येऊ दे.
चला.
उद्या चहा करून दाखवा मला.
हो नक्की.
हा.
काय तुला फक्त दाखवायचं ना प्रीती, फक्त
हा.
ओ बसून राहा, बसून राहा ना 2 मिनिटं. हा धरा.
नाही का?
पोरांचं नाही करते. मग करते ना. आता याचं नव्हतं का केलं?
मस्त ठेवायचं घरी जायचं आता.
चाललो बाई मग.
पोरगी जास्त लाडाची बाई आमची, म्हणून हा?
गळून जाईल ग. गाळ्यावर गळून जाईल.
मग तो चहा घालायलाच दिलाय.
तू दे मला, चल मग मी जाते.
भाजी काय गुळाचा चहा करायचा
आणि त्याच्यात गाळायचा आणि बिस्किट बुडून खायचं.
तर चला मग, छान असा मस्त बोरन्हाणचा कार्यक्रम झाला ना. आणि आल्यानंतर आहे ना मस्तपैकी डाळ भात आणि पोळ्या. आता डाळ म्हणजे डाळ तडका केलेली आहे छान मस्तपैकी. हे बघा, मस्त छान. अजून आहे ना आत्ताच टाकली आहे, अजून आहे ना अजून शिजणे म्हणजे बाकी आहे. तर मस्तपैकी कांदा टॅमॅटो कापून मस्त डाळ तडका टाकलेला आहे. आणि आता पोळ्या करून घेते, त्यानंतर जेवण करू. आणि सईबाईचं जेवण चालू आहे, तिच्या तिच्या हाताने खाते. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये.
हं. तुम्ही काय करू राहिल्या? बोला तुम्ही. हं. जेवायला चला. बोल. मला भूक लागली म्हणा. म्हण, मला लई भूक लागली. हा, आणते आणते पाणी. तिला म्हण, तू म्हण ना, म्हणा चला जेवायला. अगं दुसरं पाणी दे. हा, आणायचं आहे, आणायचं. पाणी नाही राहिलं. आवरा तुम्ही, बसा तुम्ही, जेवा.
कसं झाली का डाळ? डाळ हा?
छान.
छान आहे का? तिखट आहे? अगं ताई, मिरच्या नाही टाकेल. मिरच्या नाही टाकेल, काय तिखट लागलं तुला? तुला आम्ही वेगळी डाळ केली वेगळी, असं लागलं तिखट? बापरे, किती नाटकं करते.
घास खाय तोवर, तोवर घास तर खाय. बाटली बरोबर तर खाय तू, आवर एखादा घास.
तर चला, बघितलं ना माझ्या सईची बडबड. तर मस्तपैकी तिच्या हाताने जेवण करत होती आणि आता पाण्याची वाट बघत होती म्हणून थांबलेली होती. तर चला मग, इथेच माझ्या आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.